नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, या चॅनलवर आपण नेहमी वेगळे प्रवाह बाहेरील असे विषय घेऊन येतो की जे आपल्यापर्यंत पोचलेले नसतात किंवा पोचलेले असले तरी त्याच्यातल्या ज्या खाचाखोचा आहेत, त्याच्यातली जी खोली आहे ती आपल्यापर्यंत पोचलेली नसते, माहीत नसते. आज मी अशाच एक विषय तुमच्याकडे घेऊन आलो आहे. मित्रांनो, शासकीय जमिनीवर अतिक्रमण करणे, अनधिकृत बांधकाम करणे, त्या ताब्यात घेणे, तिथे बेकायदेशीर धंदे करणे, त्या माध्यमातून पैसा कमवणे, काळा पैसा कमवणे, गुंडगिरी पोसणे, लोकांना त्रास देणे किंवा समाजविघातक कृत्य करणे, कायदा हातात घेणे, गुंडगिरी असेल, दहशत असेल, गावठी दारूची गाळणी आणि विक्री असेल, त्याच्यानंतर पत्त्याचे क्लब चालवणे असेल, जुगार असेल, म्हणजे कुठलंही शासकीय मार्गाने परवाना न घेता, लायसन न घेता काहीतरी उद्योग करायचा किंवा लुटमार करायची, पाकिटमार, मोबाईल हिसकावून घे, गळ्यातल्या चैन हिसकाव, मंगळसूत्र हिसकाव, अशा प्रकारचं काम करायचं. शासकीय जमिनी लुबाडून किंवा लोकांच्या जमिनी लुबाडून त्याच्यावर स्वतःचे बंगले, इमारती उभ्या करायच्या आणि गुंड, दहशतवाद, गुंडागर्दी, मारधाड अशा प्रकारचं एक भयाचं, आतंकी असं वातावरण निर्माण करून आपली एक समांतर गैरव्यवहाराची शृंखला आणि साखळी उभा करायची आणि कायद्याला नेहमी आव्हान देत राहायचं. हे सगळं लोकं करतात कारण त्यांच्या मागे काही राजकीय पाठबळ असतं. परंतु कायद्याचं राज्य काय आहे आणि कायदा अशा कुठल्याही गैरकृत्यांना, बेकायदेशीर कामांना आपल्या पायाखाली तुडवू शकतो आणि कायद्याचं राज्य स्थापित करून गोरगरीब सामान्य नागरिकांना भयमुक्त समाज अशा प्रकारचा दिलासा, वातावरण देऊ शकतो, हे सिद्ध करणारे काही लोकप्रतिनिधी आपल्या देशात आहेत आणि त्यातलंच एक नाव आहे योगी आदित्यनाथ. आता तुम्ही म्हणताल त्यांचा काय विषय कोडितकर तुम्ही घेऊन आलाय, सांगतो. उत्तर प्रदेशमध्ये गेल्या काही वर्षांपूर्वी माफियांचं, गुंडागर्दीचं, खंडणी वसूल करणाऱ्यांचं एक असं भयाचं वातावरण होतं आणि त्या लोकांनी शासकीय जमिनींवर कब्जा करून तिथं आपली अनाधिकृत अशी एक समांतर अर्थव्यवस्था, समांतर गुंडागर्दीची व्यवस्था, समांतर जग उभं केलं होतं आणि त्या समांतर जगामध्ये महिलांची, मुलींची, बायांची आबरू लुटली जायची, त्यांना जगणं मुश्किल झालं होतं, त्या घराबाहेर पडू शकत नव्हत्या, लोकांच्या जमिनी लुबाडल्या जायच्या, संपत्ती, पैसा लुबाडला जायचा, खून, दरोडा असेल, लुबाडणूक असेल आणि पूर्ण दहशतीचं वातावरण होतं. तर योगी आदित्यनाथांनी मागेच एक संदेश दिला होता की मिट्टी में मिला दूंगा, अशा लोकांना मी मातीमध्ये गाडून टाकेल असा त्यांचा प्रण होता. आणि कायदेशीर मार्गाने त्यांनी आपला प्रण पुरा करत आणला. हा एक भाग झाला. आणि आपल्या ऑफबीटचा विषय म्हणजे त्यांनी दुसरं काय काम केलं असेल तर दुसरं असं काम आहे की त्यांनी राज्य शासनाच्या मालकीची 3000 एकर जमीन अशा लँड माफिया, अशा गुंडांच्या तावडीतून, अशा अनधिकृत कामं करणाऱ्या, बेकायदेशीर कामं करणाऱ्या, कायद्याला आव्हान देणाऱ्या गुंडपुंड अशा राक्षसांच्या तावडीतून 3000 एकर जमीन मुक्त केली. आणि त्या मुक्त केलेल्या जमिनीवर त्यांनी गोरगरिबांसाठी सदनिका बांधल्या, इमारती बांधल्या. म्हणजे दोन रूमचं घर, संडास, बाथरूम आणि किचन अशा पद्धतीने घरांची रचना केली. तळमजला अधिक वर 5 ते 6 मजले अशा पद्धतीचं काम त्यांनी केलं. त्या जमिनीवर गरिबांसाठी घरं उभारून त्यांचं वार्षिक उत्पन्न किती येते, कुठल्या उत्पन्न गटात बसतात, त्यांना सबसिडी किती मिळेल, त्यांच्याकडून हप्ता किती घ्यायचा, अशा प्रकारचं धोरण आखून महसूल विभाग असेल, गृहनिर्माण विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, या सगळ्यांची मोठ बांधून त्यांनी 3000 एकर जमिनीवर गोरगरिबांसाठी अशा प्रकारचं निवासाचं घर, की गोरगरिबांना घर नाही, ते झोपडीत राहतात, ते कुठंतरी अनधिकृतपणे राहतात, भाड्याने घर घेऊन राहतात, त्यांच्या डोक्यावर छप्पर नाही, अशा पद्धतीचं गोरगरीब, सर्वसामान्य, निर्धन, निराधार, घर नसणाऱ्या लोकांसाठी घर देण्याचं काम योगी आदित्यनाथ यांनी 3000 एकर शासकीय जमीन त्यांच्या तावडीतून मुक्त करून त्याच्यावर अशा पद्धतीचं गोरगरिबांसाठी घराची शृंखला उभी करण्याचं काम केलं आहे. आता संपूर्ण 3000 एकरवर त्यांनी घरं उभी केली नसतील कदाचित, पण जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं त्यांनी अशा पद्धतीची घरं उभारून लॉटरी पद्धतीने त्याचा ड्रॉ काढून गोरगरिबांपर्यंत डोक्यावर छप्पर असायचं का देण्याचं काम, त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीचं घर असेल असं काम उत्तर प्रदेशमध्ये लखनौमध्ये केल्याच्या बातम्या वृत्तपत्रात झळकत आहेत. त्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील, कारण आपल्या बातम्या महाराष्ट्रापुरता मर्यादित असतात. देशस्तरावरच्या अशा महत्त्वाच्या बातम्या आपल्यापर्यंत येत नाहीत. परंतु योगी सरकारने हे काम केलेलं आहे आणि या कामामुळेच ते अभिनंदनास पात्र आहेत. शासकीय जमिनीवर घरं उभी करून त्याचं त्यांच्या वार्षिक उत्पन्नानुसार वर्गीकरण करून लॉटरी करून देणं वेगळं आणि गुंडांच्या ताब्यातील जमिनी कायद्याचा धाक दाखवून कायदेशीर पद्धतीने स्वतःकडे, शासनाकडे मिळवणं वेगळं. असं धाडस करायला तेवढी इच्छाशक्ती लागते, तेवढं कायद्याचं ज्ञान लागतं आणि प्रचंड असा आत्मविश्वास लागतो जो योगी आदित्यनाथ यांच्याकडे आहे. तर असं काम देशभरात व्हावं, गुंडापुंडांचं राज्य संपून जावं, गोरगरिबांचं, सामान्यांचं आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित व्हावं अशी मी प्रार्थना करतो. तुम्हाला हे ऐकून कसं वाटलं हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आपला अनवट वाट हा चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लोकप्रिय करा. समविचारी मित्रमैत्रिणींना ह्यामध्ये जोडत राहा आणि अशा पद्धतीने आपल्याला चांगले चांगले विषय घेऊन पुढे जायचं आहे, एवढंच या निमित्ताने तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.